मी तुम्हाला देतो परंकु जाता जाता शेला राउन दादा राजेंद्र राहुल या साथी लोकांना सांगतो की आम्ही सगळे जण तुम्ही सगळे एकोण चार टप्प्यामध्ये उपसा करून अस्तित्वात विकेंद्रित जलसाठे भरण्याची उपसा आहे आता आपल्या राज्यामध्ये सिद्ध झालेले टेंबूचं पाणी आम्ही पाल ऐकायला आला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो परंतु जाता जाता आमचे गणेश शेला राजेंद्र नागवडे राहुल दादा जगताप बाळासाहेब नाटा दत्तात्रय पाय अण्णासाहेब शेला बघनराव पासकुटे या साथी लोकांना सांगतो की आम्ही सगळेजण तुम्ही सगळे एकोप्यानी राहा तुमच्या एकोप्याला एको कुठेही जगताप बाळासाहेब नेय पानसरे अण्णा सेव सुरव पासपुते या साथी लोकांना सांगतो की आम्ही सगळेजण तुम्ही सगळे एकोप्याने राहा तुमच्या एकोप्याला कुठेही दृष्ट लागू देऊ नका हलक्या कामाचा राहू नका योग्य मान सन्मान हा सर्वांचा त्या ठिकाणी ठेवला जाय प्रश्नाची उकल करता येईल सोडवणूक करता येईल तुम्हाला मदत करता येईल ते ती मदत करण्याची भूमिका ही माझ्यासारख्याची राई हा शब्द तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद